बीड जिल्ह्यामध्ये पावसाला पुन्हा सुरुवात. बीडला अतिवृष्टीचा मोठा फटका. बीड जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. शेतकऱ्यांची चिंता त्यामुळे वाढली. लातूरमध्ये मुसळधार पावसानं तेरणा नदीला पूर. निलंगा ते कासार महामार्गावरचा पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प. अनेक गावांचा संपर्कही तुटला. ओल्या दुष्काळाबाबत लवकरच योग्य तो निर्णय घेऊ, विरोधकांच्या मागणीनंतर अजित पवार यांची प्रतिक्रिया. फडणवीसांचं वजन आहे की नाही हे मदत येण्यावर अवलंबून. वेळेप्रसंगी फडणवीसांनी मोदींकडे हट्ट करावा, बाळासाहेब थोरात यांची टीका. महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीच्या नुकसानीवर मुख्यमंत्री फडणवीसांची पंतप्रधान मोदींसोबत तब्बल तासभर चर्चा. मोदींकडून भरीव मदतीचं आश्वासन. फडणवीस आधी राज्य करायला शिका, तुम्ही काय करताय ते बोला, पूर्वी कोणी काय केलं त्यावर बोलू नका, संजय राऊतांची टीका. जनतेचा आशीर्वाद देवाभाऊंच्या पाठीशी, संजय राऊतांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवावं, नवनाथ बन यांचा राऊतांवर पलटवार. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगरला दोन दिवसांचा रेड अलर्ट. माढा, मोहोळ आणि करमाळ्यामध्ये पुन्हा एकदा पूरस्थितीची शक्यता. नागरिकांनी सतर्क राहावं आणि संपर्कात राहावं असे जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आदेश. राज्यातील पूरपीडित भागात शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा पुढे ढकलण्याबाबत विचार. राज्यातील अतिवृष्टीनंतर पंकज भोईर यांची माहिती. नवरात्रोत्सवात सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत स्पीकरला परवानगी. हायकोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन होणार नाही याची मात्र दक्षता घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.